महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी उद्योजक योगेश महादेव पडवळ तर उपाध्यक्षपदी वैशाली किशोर डोके यांची बिनविरोध निवड झाली आहे. योगेश पडवळ व वैशाली डोके यांच्या निवडीनंतर त्यांचे समस्त ग्रामस्थ, महाळुंगे पडवळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व युवक काँग्रेस महाळुंगे पडवळ यांच्या वतीने अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. महाळुंगे पडवळ येथील श्री दत्त ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे संचालक म्हणून योगेश पडवळ काम करत असून शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विविध अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करू, तसेच विद्यार्थ्यांना चांगले गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करू, असे योगेश पडवळ यांनी सांगितले. योगेश पडवळ व वैशाली डोके यांच्या निवडीनंतर त्यांना महाळुंगे पडवळ गावचे माजी उपसरपंच विशाल डोके, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन राजन पडवळ, श्रीदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संचालक सोमनाथ घोडेकर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.